नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असा इडली आणि सांबार. आपली इडली अगदी सुपर सॉफ्ट झाली आहे. बघताय तुम्ही, इडलीवर सांबार टाकताच ती पूर्णपणे शोषून घेते. त्या अर्थ ती एकदम स्पॉन्जी झालेली आहे, चवीलाही छान झाली आहे. आणि विशेष म्हणजे आज आपण idli rice वापरून ही इडली करतोय. त्याचं प्रमाण काय घ्यायचं ते बघूया. तर इथे हा idli rice घेतलेला आहे. हा इडलीसाठी असणारा स्पेशल तांदूळ असतो. हा कुठल्याही सुपर मार्केटमध्ये मिळतो. 3 वाट्या मी idli rice घेतलेला आहे, म्हणजे इडलीचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि 1 वाटी घेतलेली आहे आपण उडदाची डाळ. आता तांदूळ आणि उडदाची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं, त्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि 4 ते 5 तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. 4 ते 5 तासांनी तांदळातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि जे डाळीचं पाणी आहे ना त्यानेच आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहेत. तर पहिले आपण डाळ वाटूया, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळ वाटून घ्यायची. डाळ वाटताना अगदी फाईन वाटायची आहे, म्हणजे अगदी फ्लफी झाली पाहिजे. त्यासाठीच आपण डाळ आणि तांदूळ वेगळे वाटायचे. तर डाळ आपली अगदी मस्त वाटून झाली, बघा तुम्हाला ते अगदी सॉफ्ट वाटून झालेली आहे. डाळ वाटून झाली की आपण तांदूळ वाटून घेणार. यासाठी पण डाळीचं पाणी घातले नसेल तर थंड पाणी घालायचं आहे. आणि तांदूळ वाटताना मात्र जराशी रवाळ वाटायचे, जास्त रवाळ नाही वाटायचे. त्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ तुम्ही नंतर पण घालू शकता, पण आधी घातलं तर जास्त छान फर्मेंट होतं. तर मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने त्याला मिक्स करायचं आहे, व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. एक 10 ते 12 तासांनी आपलं पीठ छान फुलून येतं. सांबार करण्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे, त्यामध्ये घातला आहे कांदा, त्याचबरोबर घातला आहे गाजर, एक वांगं घातलेलं आहे, थोडंसं घातलं आहे लाल भोपळा, टोमॅटो घातले एक, तुमच्याकडे असेल तर तुम्ही शेवग्याच्या शेंगा, कोहळासुद्धा घालू शकतात. बरोबरच हिंग आणि हळद घातलेली आहे, पुरेसं पाणी घातलं आहे आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. 3 शिट्ट्यानंतर बघा आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजली. आता आपण छानपैकी डाळ घोटून घ्यायची. डाळ घोटून झाली की त्यामध्ये घालून घ्यायचा 1 चमचा सांबार मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपण थोडेसे पातळ करण्यासाठी गरम पाणी घालायचं. घालताना मात्र गरम पाणीच घालायचं आहे. तुम्हाला कसं पातळ किंवा घट्ट जसं सांबार हवं असेल त्यानुसार. त्यानंतर आपण हे पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला छान उकळी काढून घ्यायची. व्यवस्थित सगळ्या चवी छान मस्तपैकी त्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजे. एका कढल्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरं आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आणि मस्त ही फोडणी आपण घालून घ्यायची आपल्या सांबारवर. आणि पुन्हा मस्त 1 ते 2 उकळ्या आणायच्या आहे की आपला टेस्टी असा सांबार तयार होतो. आता सांबार तयार झाल्यावर आता आपण इडलीचं जे बॅटर आहे ते तुम्हाला दाखवते किती मस्त फुलून आलेलं आहे. बघा अगदी हलकं झालेलं आहे हे बॅटर. तर इडलीचा जे आपल्या साचे आहे त्याला आपण काय करायचं, तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे बॅटर घालायचं. हे बॅटर फार पातळ करायचं नाही आहे, कारण जर खूप पातळ केलं ना तर इडल्या कडक होतात, त्यामुळे खूप पातळ असं करायचं नाही आहे. त्यानंतर आपण पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण हे साचे ठेवायचे आणि मस्त 10 ते 12 मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचे. 10 ते 12 मिनटात आपली इडली छान शिजून तयार होते. त्यावर ना थोडंसं पाण्याचं गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा हपका मारायचा त्यावर. त्यामुळे काय होतं, त्यातली वाफ त्यामध्येच राहते आणि इडल्या जास्त सॉफ्ट होतात. आणि त्याला काढायलासुद्धा अगदी तुम्हाला चमच्याचीसुद्धा गरज लागत नाही, अगदी हातानेसुद्धा इडल्या पटापट निघतात. आणि इडल्या तुम्हाला दाखवते बघा किती स्पॉन्जी झालेल्या आपल्या इडल्या, मस्त झालेल्या अशा इडल्या तयार आहे. सांबार तयार आहे. तसेही इडली सांबार नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.